पोलीस हेड कॉन्स्टेबल संतोष सूर्यवंशीवर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. उमरखेड तालुक्यातील मार्लेगाव येथील भूमिपुत्र पोलीस हेड कॉन्स्टेबल संतोष सूर्यवंशी यांचे दिनांक 28 जानेवारी रोजी नांदेड येथे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर मार्लेगाव येथे दिनांक 29 जानेवारी रोजी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. सूर्यवंशी यांनी पोलीस दलात कार्यरत असताना नांदेड येथील शिवाजीनगर, इतवारा, अर्धापूर पोलीस स्टेशन अंतर्गत मार्लेगाव पोलीस चौकी येथे कार्य बजावले. हे गेल्या 6 महिन्यापासून नांदेड पोलीस स्टेशन मुख्यालय येथे कर्तव्य बजावत होते. दिनांक 28 जानेवारी रोजी खरेदी करण्यासाठी बाजारात गेले असते अचानक चक्कर आल्याने जागेवरच कोसळले. त्यांना तेथील विष्णुपुरी शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. संतोष सूर्यवंशी यांचे पार्थिव शरीर मार्लेगाव येथे दाखल झाले. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी गावकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी सर्व परिसरात एकच शोककळा पसरली होती.
सलामी चल. गार्ड बाजू चल. गार्ड खड़े खड़े एक गोली भर. रेडी. पेश कर. फायर. फिर भर. रेडी. पेश कर. फायर. फिर भर. रेडी. पेश कर. फायर. Safety off. खाली कर. गार्ड बाजू शत. गार्ड सलामी शत.